तर मी आज बनवते dry manchurian. तर या ड्राय मंचुरियनमध्ये मी आज मैदा किंवा कॉर्नफ्लोअरचा वापर करणार नाही. तर कुरकुरीत अगदी आणि टेस्टी कमी तेलकट बनण्यासाठी आज दोन जिन्नसचा वापर करून आज आपण बनवूया dry manchurian.
नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर dry manchurian बनवण्यासाठी इथे मी कोबीचा वापर करत आहे. तर कोबीशिवाय dry manchurian होतच नाही. तर इथे मी एकदम बारीक असे किसून घेतलेले आहे. तुम्ही बारीक चिरून पण घेऊ शकता किंवा किसूनही घेऊ शकता. तर आता हा कोबी मी छान मस्त असा बारीक किसून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण आता सर्व जिन्नस घालणार आहोत. तर इथे मी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता तर हा आहे एक पहिला जिन्नस, तो म्हणजे पोहे. तर अशा पद्धतीने इथे मी कुरकुरीत होण्यासाठी dry manchurian पोह्यांचा वापर करत आहे. तर हे पोहे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची पावडर बनवून घेणार आहोत. पोहे जर तुमचे एकदम असे मऊ असतील तर ते थोडेसे गरम करून मग पावडर बनवा. तर अशा पद्धतीने इथे मी पोहेची पावडर बनवलेली आहे. थोडी कमी ही अर्धी वाटीच्या वरती पोहेची पावडर झालेली आहे. तर आता आपण इथे पोहेची पावडर झाल्यानंतर एका बाउलमध्ये हा पूर्णपणे किसून घेतलेला कोबी घालून घेऊया. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेले 2 कांदे. जर तुम्हाला कांदा आवडत नसेल तर घालू नका. तर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर इथे मी आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालणार आहे, 1 चमचा घातलेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट इथे वापरलेली आहे. आणि जी आपण पोह्यांची पावडर बनवलेली होती ती इथे पूर्णपणे घालूया. आणि दुसरा पदार्थ आहे म्हणजे दुसरा जिन्नस कुरकुरीत होण्यासाठी manchurian, ते म्हणजे मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे अर्धी वाटी. आणि नंतर इथे सोया सॉस 2 चमचे वापरलेला आहे आणि शेजवान चटणी 2 चमचे घातलेली आहे. आणि नंतर इथे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. तर या मंचुरियनमध्ये मी पोह्यांचा वापर आणि तांदळाच्या पिठीचा वापर केलेला आहे. तर मैदा किंवा इथे कॉर्नफ्लॉवर वापरायचं नाही. तर कलर छान येण्यासाठी इथे मी food कलर वापरत आहे रेड. तर इथे कलर वापरलेला आहे 1 चमचा. तर अशा पद्धतीने पाणी न घालता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला थोडंसं अजून पीठ लागणार आहे तांदळाचं. तर इथे मी नंतर अजून थोडंसं पीठ घातलेलं आहे.
तर अशा पद्धतीने इथे पोह्यांची पावडर आणि तांदळाचं पीठ वापरून आज आपण dry manchurian बनवत आहोत. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर किंवा मैदा नसेल तर तुम्ही पोह्यांचा वापर आणि तांदळाच्या पिठीचा वापर करू शकता. तर इथे पीठ छान मळून झालेलं आहे, तेलही गरम झालेलं आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे आता हे manchurian सोडूया तेलामध्ये. तर मंचुरियनचं पीठ मळताना पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, जर लागलं तर 1-2 चमचे तुम्ही वापरून हे पीठ मळू शकता. तर अशा पद्धतीने हे manchurian छान सोडून घेतलेले आहेत. तर आज मी ग्रेव्ही बनवणार नाही, तर फक्त dry manchurian बनवणार आहे, कुरकुरीत आणि कमी तेलकट. तर अशा पद्धतीने तेलामध्ये सोडलेले आहेत. तर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे manchurian छान तळून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय पण ठेवू नका आणि एकदम स्लो पण ठेवू नका. तर कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असे एकसारखे तळले जातात. तर अशा पद्धतीने हे तळलेले आहेत manchurian. तर कलर बघू शकता, मस्त असा आलेला आहे लाल आणि कुरकुरीत असे दिसत आहेत वरतून. जे बाकीचं जे पीठ राहिलेलं आहे मंचुरियनचं तेही आता मी छोटे छोटे बॉल्स करून तळून घेते. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपले manchurian मस्त असे कुरकुरीत तळून झालेले आहेत. तर याआधीही मी मंचुरियनच्या रेसिपी भरपूर अशा तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर त्या मंचुरियनच्या रेसिपीमध्ये मी ग्रेव्हीसोबत हे manchurian दाखवलेले आहेत. तर हे आज फक्त dry manchurian बनवून दाखवत आहे आणि बिना मैदा आणि बिना कॉर्नफ्लॉवरचे, कमी तेलकट. तर अशा पद्धतीने इथे मस्त असे कुरकुरीत dry manchurian आपले सर्व तळून झालेले आहेत. अगदी कुरकुरीत असे थोडेसे मी जास्त तळलेले आहेत, जेणेकरून आपले हे manchurian कुरकुरीत लागतील. तर हे manchurian छोटे मुले तर आवडीने खातील. तर अशा पद्धतीने इथे मी बिना मैदा आणि बिना कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता तांदळाचा पिठीचा वापर आणि पोह्यांचा वापर करून dry manchurian बनवलेले आहेत. वरून मी थोडंसं गार्निशिंग छान दिसण्यासाठी कांद्याची पात वापरलेली आहे. तर किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. एक तोडून दाखवते, आतून एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि वरतून एकदम कुरकुरीत. तर हे कुरकुरीत manchurian खूप वेळ असेच राहतात कुरकुरीत, नरम पडत नाहीत बिलकुल आणि कमी तेलकटही होतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? झटपट बनणारी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये. तर हे dry manchurian तुम्ही शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस बरोबरही खाऊ शकता.
तर अशा पद्धतीने मी आज manchurian ची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुमच्याकडे तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही इथे बेसनचाही वापर करू शकता. बेसनचा वापर आणि पोह्यांची पावडरही घालून हे manchurian बनवू शकता. खूप छान आणि टेस्टी आणि कुरकुरीत बनतात आणि खूप वेळ असे कुरकुरीत राहतात. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.